जो विषय सन्मान्य अंबादास दानवेजी किंवा अनिल परबजी यांनी मांडलेला आहे, हा विषय नक्कीच गंभीर आहे आणि त्यांनी ज्या भावना मांडलेल्या आहेत त्या भावनाशी एक प्रकारे मी देखील सहमत आहे की राजकारणामध्ये अनेक वेळा असे प्रसंग येतात की ज्याच्यामध्ये माणसाचं संपूर्ण राजकीय आयुष्य जे असतं ते पणाला लागतं, केलेलं पुण्याई पणाला लागते.
नंतर.
आणि आता हा जो काही सगळा प्रकार समोर आलेला आहे, मी या संदर्भात पहिल्यांदा तर <clears throat> आपल्याकडे काही तक्रारी असतील तर त्या देखील द्या, त्याची चौकशी आम्ही करू. आपण सांगितलं, आपण काही गृहीतक सांगितलं, गृहीतकांवर चौकशी होत नाही, पण काही कॉन्क्रीट असेल तर ते देखील आमच्याकडे द्या, त्याची चौकशी केली जाईल. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. कोण महिला आहे आपण असं विचारलं, ती आयडेंटिटी सांगता येत नाही, पण ती आयडेंटिटी <clears throat> तेच या केस पुरतं, तेच तुम्हाला आश्वस्त करतो की या केस पुरतं ती आयडेंटिटी पोलिसांना सांगितलं जाईल. पोलीस कायद्याच्या चौकटीत राहून ती आयडेंटिटी देखील हुडकून काढतील. अर्थात आपण अशी आयडेंटिटी कधीच जाहीर करत नाही, त्यामुळे ती जाहीर केल्याचा प्रश्न येत नाही. त्यामुळे आपण बिलकुल या संदर्भात काळजी करू नका. अशा प्रकारचं कुठलंही प्रकरण दाबणे, मागे टाकणे, लपवणे असं काहीही केलं जाणार नाही. सोमय्यांनी देखील पत्र लिहून मागणी केली आहे, चौकशी करा. आपण स्वतःही मागणी करताय, चौकशी करा. याची अतिशय सखोल आणि वरिष्ठ स्तरावरची चौकशी केली जाईल.